नमस्कार मित्रांनो मी मि गणेश कांबळे सुवर्णयुग मधील हे चॅनेल मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे आज ह्या वडगाव काठी मधील तुळजापूर विधानसभा वडगाव काठी मधील आहे तरी आज ह्या ठिकाणी रानादाचे जे मतदान आहे त्या ठिकाणी आपले त्यांचे कार्यकर्ते आहेत काय त्यांचे गावकचे आहेत त्यांच्याकडून आपण एक दोन शब्द जाणून घेऊया की ह्या वडगाव काठी मधील मतदान किती झालेलं आहे कसं झालं काय झालं काय आहे का त्या वडगाव मधील पूर्ण पुरेपूर आणि शांततेने पार पडलेले मतदान आहे नमस्कार ना। मी लोह गणपत माळे तुळजापूर विधानसभा दोनशे एक्केचाळीस वडगावकाठी येथील मतदान पंधराशे ऐंशी म्हणजे सत्तर टक्क्याच्या जवळ मतदान झालेलं आहे आणि मतदान हे चांगलं झालेलं आहे गावकऱ्यानं पूर्ण सहकार्य केलेलं आहे आपल्याला स्वागत करतो आणि आज तुम्ही जे महाविकास आघाडीला मतदानाच्या रूपामध्ये कोल दिला आहे त्याबद्दल मी त्यांचं प्रथम अभिनंदन करतो आजचा दिवस वाटला म्हणजे आजचा सुवर्ण दिवस म्हणजे का एखादं गरीबाचं लेकरू म्हणजे धीरजबाया पाटील जे आहेत ते प्रथम उभारले निवडणुकीसाठी आणि कसं नवीन एखाद्याला संधी हे या निष्ठ आज झालेली विधानसभा निवडणूक वडगावकटीमध्ये अतिशय शांततेने सुव्यवस्थित आणि कुठलाही गोंधळ वगैरे घडता सर्व गावकऱ्यांनी मतदारांनी आणि सर्व राजकीय नेत्यांनी सर्वच पक्षाच्या उत्कृष्टरित्या पार पाडली अशाच खेळीमेळीच्या वातावरणात त्या सर्व निवडणुका व्हाव्या अशी अपेक्षा मी आमच्या वडगाव काटीच्या जनतेकडून राजकीय नेत्याकडून